नमस्कार मंडळी, उद्या 22 सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस असून नवदुर्गेच्या पहिल्या रूपाची देवी शैलपुत्रीची पूजा या दिवशी केली जाईल. तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते, घट बसवले जातात, अखंड दिवा लावला जातो, साक्षात देवी ही आपल्या घरामध्ये विराजमान होते. नवरात्रीचा पहिला दिवस आणि शेवटचा दिवस हे खूप महत्त्वाचे दिवस मानले जातात. त्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण जे काही प्रभावी उपाय करतो, सेवा करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. नवरात्रीचे 9 दिवस साक्षात आपल्या घरामध्ये आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे या दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून नवरात्रीचे 9 दिवस आपल्याला दिव्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने साक्षात कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्याला दर्शन देईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त एका दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवस दिव्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून माता दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय अंबे दुर्गे देवी असे कमेंटमध्ये नक्की लिहा. शिवपुराणामधील हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. जर आपण हा उपाय केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. हा उपाय आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत करायचा आहे. म्हणजेच एकूण 9 दिवस आपल्याला दररोज हा एक उपाय करायचा आहे. दररोज तुम्हाला ही एक वस्तू आहे तर ती नित्यनियमाने तुम्हाला तुमच्या देवघरामधील दिव्यामध्ये टाकायची आहे. जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना केलेली नसेल, अखंड दिवा तुम्ही लावत नसाल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण हा दिवा आपल्याला अखंड दिव्यामध्ये न करता जो दिवा आपण नेहमी देवघरामध्ये लावतो तर त्या दिव्यामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या दिव्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. या सेवेचं तुम्हाला अधिक पटीने फळ प्राप्त होईल. नवरात्रीचे 9 दिवस ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. साक्षात कुलदेवी त्या घरात प्रसन्न होते आणि त्या घरातील सर्व संकट, अडचणी, दुःख हे दूर होतात.
हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे, कारण नवरात्रीचे हे 9 दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत आर्थिक समस्या येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, नोकरी व्यवसायामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. जेव्हा आपल्या घरामध्ये आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा हवा आहे, परंतु तो पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून नवरात्रीमध्ये आपण जर हा उपाय केला तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व पैशांच्या आर्थिक समस्या या नक्कीच दूर होतील. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, नवरात्रीमध्ये आपण जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाहीत. या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे नक्कीच होत असतात. तसेच प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं असं आपल्याला वाटत असतं आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्नसुद्धा करत असतो. परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा ही देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणून जर नवरात्रीमध्ये जर तुम्ही हा उपाय अगदी भक्तिभावाने श्रद्धेने जर केला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा रंग. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता, नसेल तर काळा रंग सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान केले तरीसुद्धा चालतील. यानंतर आपल्याला देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देव हे घटी बसवतात, म्हणजेच विड्याच्या पानांवरती देवांची स्थापना जी आहे तर ती केली जाते. या तर विधिवत आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर त्याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी दिवा हा सर्वप्रथम स्वच्छ धुवून काढायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला जे तेल तुम्ही नेहमी दिव्यात घालतात ते तेल घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी दालचिनीची पावडर जी असते तर ती थोडीशी टाकायची आहे आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा नवार्णव मंत्र आहे. ही आपल्या कुलदेवीची सेवा आहे. जेव्हा तुम्ही या मंत्राचं पठण करता तेव्हा तुमची सेवा कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. त्या सेवेने साक्षात कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. ही दालचिनीची पावडर तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुमची सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा दिवा तुम्हाला स्वच्छ करून धुवून घ्यायचा आहे. दिव्यामधील वात सुद्धा तुम्हाला बदलायची आहे. दुसरी वात दिव्यामध्ये घालायची आहे, तेल घालायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला कापुराची एक वडी टाकायची आहे. भीमसेनी कापूर असेल, साधा कापूर असेल तर जो कापूर आहे त्या कापराची एक वडी दिव्यामध्ये टाकायची आहे. पुन्हा तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर तिसऱ्या दिवशी पुन्हा दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. दिव्यामधली वात बदलायची आहे, तेल घालायचे आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत. चौथ्या दिवशी तुम्हाला दिव्यामध्ये 4 हिरवी वेलची जी आहे तर त्या टाकायच्या आहेत. पाचव्या दिवशी तुम्हाला 5 काळी मिरी जी असते तर ती टाकायची आहे, ज्याला काळी मिरची असं सुद्धा म्हटलं जातं, तर ती 5 काळी मिरी टाकायची आहे. सहाव्या दिवशी तुम्हाला 6 अखंड तांदूळ टाकायचे आहेत. सातव्या दिवशी तुम्हाला 7 चिमूट कुंकू जे आहे तर ते दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आठव्या दिवशी तुम्हाला 8 चिमूट हळद जी आहे तर ती हळद टाकायची आहे आणि नवव्या दिवशी 9 लवंग त्या दिव्यामध्ये तुम्हाला पुन्हा टाकायचे आहेत. आता प्रत्येक दिवशी तुम्हाला दिवा धुताना त्या दिव्यातली वस्तू काढून एका डब्यामध्ये काढून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा दुसरी वस्तू टाकताना आदल्या दिवशी जी वस्तू दिव्यात आहे तर ती काढून साईडला एका डब्यामध्ये तुम्हाला साठवून ठेवायची आहे. असे तुम्हाला दररोज ही एक एक वस्तू जी आहे तर ती दिव्यामध्ये टाकायची आहे. सकाळी टाकल्यानंतर संध्याकाळी त्याच दिव्यामध्ये तेल घालून तो दिवा देवघरामध्ये लावायचा आहे. सकाळी तुम्हाला नाही शक्य झालं हा उपाय करायला, तुम्ही संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल आणि दररोज आपल्याला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर 10व्या दिवशी तुम्हाला ज्या वस्तू तुम्ही दिव्यातल्या काढून एका डब्यामध्ये ठेवल्या होत्या त्या सर्व तुम्हाला एका कापूर जाळायच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्यासोबत 2-3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करून त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवस करायचा आहे. आता जर हा व्हिडिओ तुम्ही नवरात्रीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पाहिला तर मग हा उपाय कसा करायचा? तर पहा, आता समजा हा व्हिडिओ तुम्ही नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पाहिला तर तुम्हाला काय करायचं आहे, नवरात्रीचा पहिला, दुसरा, तिसऱ्या दिवशी ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर त्या सर्व वस्तू तुम्हाला चौथ्या दिवशी एकाच दिवशी त्या सगळ्या वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. पाचव्या दिवसापासून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो पुढे चालू ठेवू शकता. तर असा हा साधा आणि सोपा उपाय तुम्ही नवरात्रीचे 9 दिवस नक्की करा. याचे तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील पुरुषसुद्धा हा उपाय करू शकता किंवा मुलांकडून तुम्ही ही सेवा करून घेतली तरीही चालेल. नवरात्रीचे 9 दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करावयाचा हा प्रभावी उपाय तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच आपला बहुमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय अंबे दुर्गे नारायणी.